थंडगार पाणी पिताय.
नाही नाही, थंड पाणी पित नाहीये मी. मी कुठेतरी वाचलं होतं की थंड पाण्याने तोंड धुतलं ना तशी स्किन छान होते, आपण छान दिसतो, फ्रेश वाटतं.
तुम्हाला या सगळ्याची काही गरज नाहीये. तुमचा चेहरा मस्त छान आहे एकदम. बरं, तर आणलाच आहात तर ती बॉटल इकडे द्या, मला द्या पाणी.
का? मी का तुम्हाला देऊ? तुम्ही ऐकता माझं, मग मी का ऐकू तुमचं? असं बघू नका. तुमची रुटीन डेंटल चेकअपची अपॉइंटमेंट आहे कधीपासून? गेल्या आठवडाभर तुम्हाला रिमाइंडर कॉल्स पण येत आहेत माझ्या क्लिनिकमधून. तुम्ही आलात? जा आता, मी पण नाही ऐकणार तुमचं.
हे बघा, जितका तुमचा चेहरा छान आहे ना तितकेच माझे दात छान आहेत. ई दिसले? त्यामुळे मला काही येण्याची गरज वाटत नाही आणि तसंही माझ्याकडे वेळही नाही. मी किती बिझी आहे बघा.
हो, दिसतंय किती बिझी आहे.
ठीक आहे, चला मी येईन नेक्स्ट वीक मध्ये. हा, द्या आता.
फाईन, घ्या. Sorry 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 sorry.
हं, काय केलं ते?
अहो अहो
मी इथे पाणी मागितलं, तुम्ही मला
अहो नाही, मुद्दाम नाही दिलं. ते झाकण कसं उघडलं गेलं मला कळलं नाही. मी का नाही, मी खेळत होते त्याच्याबरोबर, असं काही केलं नाही मी मुद्दाम, खरंच.
हो असं उघडलं, मी बघितलं. मुद्दाम केले तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट सागर, तुम्ही ना असे अ, थोडे केस भिजलेले असताना आणि थोडेसे चिडलेले असताना खूप क्यूट दिसता.
खरंच
Happy Holi.
एकतर एवढं थंड पाणी माझ्या अंगावर उडवलं तुम्ही. हा,
Sagar please please please, Sagar नको, सागर नको.
आता तुम्हाला दाखवतो आमच्या कोळी लोकांत कशी. हो,
सॉरी
एक मिनिट, एक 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 मिनिट.
सागर, नाही
आता कुठे पळणार?
नाही, प्लीज नाही.
नाही, हे तुम्ही मुद्दाम केलं, I know.
सागर, काय हे?
आता कसं वाटतंय? हा?
गार गार वाटतंय, काय वाटणार आहे Sagar?
गा
This is not done, not fair. मी चुकून उडवलं होतं, म्हणजे माझ्याकडून चुकून उडालं होतं. तुम्ही मुद्दाम भिजवलं मला.
ते काही सांगू नका तुम्ही. सुरुवात कोणी केली? पहिलं कोणी भिजवलं? तुम्हीच ना? वा वा वा, चोऱ्याचा उलटा बोंबा.
जा तुम्ही, मला नाही बोलायचंय तुमच्याशी.
ठीक आहे, मी नाही बोलणार, मलाही नाही बोलायचं. आणि तुम्ही काय रागवताय? मी रागवलो पाहिजे. मला तर पाणी नाही मिळालं प्यायला आणि वर तुम्ही मला भिजवलं. स्वतः चिडतात माझ्यावर. हं, मला येतं चिडता. हं?